वर्ध्यात शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं गांधी चौकामध्ये बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आहे. शिवसेनेच्या महिलांनी बांगड्यांचा ढीग हातात घेत शासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. बदलापूर येथे चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी करत गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निषेध नोंदवण्यात आला. महिला आघाडीच्या वतीनं यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. शासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. बदलापूर येथे चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी करत गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निषेध नोंदवण्यात आला. महिला आघाडीच्या वतीनं यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे.
बदलापूरमध्ये जो घटना झाली, एक चिमुकलीवर जो अत्याचारचा निंदनीय प्रकार हे महाराष्ट्र पुढे आला, या देशापुढे आला, हे अत्यंत निंदनीय आहे. आणि त्या घटनेला कुठंतरी घटना माहीत पडल्यावरही पोलीस प्रशासन एफ आय आर करत नाही. अजून गृह मंत्रालयाचा हे बोगस जो कारभार आहे कुठंतरी आता समोर आला आहे. याच्या निषेधार्थ आम्ही सगळं शिवसेना, युवा सेना आणि महिला आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत आणि devendra fadnavis यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहे, मुली सुरक्षित नाही आहे आणि सरकार लाडकी बहीण योजना, हे बहीण योजना, ते बहीण योजना सुरू करत आहे. आमच्या मुलींचा आम्हाला सुरक्षेची गॅरंटी पाहिजे आणि हे सरकार जो सध्याचा महाराष्ट्राचा जो खोके सरकार आहे हे मुलींची आणि महिलांच्या सुरक्षेचा गॅरंटी देण्यासाठी अपयश अपयशी ठरला आहे. महाराष्ट्रात अनेक महिला अत्याचाराच्या घटना समोर येत आहे, म्हणून तत्काळ devendra fadnavis यांनी राजीनामा दिला पाहिजे. बदलापूरमध्ये एका महिला सोबत, महिला पत्रकारासोबत तिथला एखादा मुख्यमंत्र्याचा एक चेला चपाटा आहे, तो म्हणते का बा तू बातमी अशी करून राहिली का जसं तुझ्यावर बलात्कार झाला. आता यांची हैवानियत समोर आली आहे, म्हणून आज आम्ही निषेध केला आहे. महिलांनी बांगड्या फोडून devendra fadnavis च्या निषेध केला आहे. हे फेल्युअर गृहमंत्री आहे हे सिद्ध झालं आहे. जर तत्काळ यांनी राजीनामा दिला नाही तर आम्ही उद्या यांच्या घरा घरासमोर जाऊन पूर्ण महिला आघाडी घेऊन बांगड्या फोडून आम्ही निषेध करणार आहोत. अजून devendra fadnavis ना राजीनामा दिला पाहिजे आणि ते चिमुकलीचा जो चिमुकलीला न्याय भेटला पाहिजे, त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे आमची मागणी आहे आणि या सरकारचा आम्ही आज निषेध करतो.
बदलापूरमधल्या झालेल्या चिमुकलीवर अत्याचार घोर अन्याय आहे, कारण ते इतके वारंवार अत्याचार होत आहे महिलांवर, महिला सुरक्षित नाही. यांनी जे आता योजना काढली आहे पंधराशे रुपये देऊन महिलांना दिशाभूल करत आहे, पण हे अत्याचार थांबत नाही आहे. वारंवार अत्याचार होत आहे, महिला सुरक्षित कुठे आहे? आम्हाला पंधराशे रुपये नको, पण आमच्या मुला महिला जे मुली आहे, महिला आहे त्या सुरक्षित राहायला पाहिजे. याच्यापासून त्या मंत्र्यांनी, जे गृहमंत्री आहे त्यांनी आपला राजीनामा द्यावा, नाही तर आमच्या हातातल्या बांगड्या त्यांनी घालावं. जर त्यांच्याच्याने न्याय देत नसेल तर, जर त्या नराधमाला फाशी होत नसेल तर आम्ही शांत बसू नये. महिला शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही याच्यापेक्षा कठोर आंदोलन करू.